Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. आपण पाहतात News 24 Sahyadri. घेऊया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. संपूर्ण अर्थव्यवस्थाच पर्यटनावर आधारित असलेल्या मालदीवला भारताशी पंगा घेणं चांगलंच महागात पडलेलं दिसून येत आहे. भारतीय पर्यटकांनी मालदीवला जाणं टाळल्यानंतर आता मालदीवला 400 कोटींचा फटका बसल्याचं एका अहवालात सांगितलंय. चीनमध्ये भूस्खलन होऊन मोठी दुर्घटना घडली. चीनच्या युनान प्रांतात भूस्खलन होऊन सुमारे 40हून अधिक लोक गाडले गेले. युनान प्रांतात सोमवारी 18 घरे गाडली गेली असून अनेक जण बेपत्ता आहेत, तर 200हून अधिक लोकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. चीन अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू असून 200हून अधिक कर्मचाऱ्यांसह विविध उपकरणे घटनास्थळी तैनात करण्यात आली आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये लाकडाच्या वखारीला भीषण आग लागली. आगीमध्ये होरपळून दोन सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पिंपरी चिंचवडमधल्या वाल्हेकरवाडी येथे ही घटना घडली. मध्यरात्री 2:30च्या सुमारास ही घटना घडली. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मराठा आंदोलनाला माध्यमांमध्ये प्रसिद्धी मिळत नाही असे आरोप मागील 2 दिवसापासून सोशल मीडियावर सुरू होते. मात्र मराठा समाजाचे आंदोलन काही माध्यमांमध्ये दाखवले जात नसल्याचे आरोप मनोज जरांगे यांनी खोडून काढलेत. माध्यम घाबरणारं व्यासपीठ नसून त्यांनी सुरुवातीपासून मोठ्या ताकदीने आपल्या आंदोलनाला प्रसिद्धी दिली आहे. त्यामुळे मराठा समाजाने गैरसमज करून घेण्याची गरज नाही असे जरांगे म्हणाले. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला आजपासून मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात प्रत्यक्ष सुरुवात होणार. 100 कुटुंबामागे एक प्रगणन यानुसार हे सर्वेक्षण केले जाणार. दरम्यान गोखले इन्स्टिट्यूटने तयार केलेल्या सॉफ्टवेअरमध्ये सुमारे 181 प्रश्न असून या सर्वांची उत्तरे संबंधित कुटुंबांकडून भरून घेतली जाणार असल्याने प्रत्येक जिल्ह्यात जवळपास 4 लाख कुटुंबांची सर्वेक्षण करण्याची शक्यता असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. त्यानुसार 31 जानेवारीपर्यंत हे सर्वेक्षण पूर्ण करण्याची वेळ प्रशासनाने दिली आहे. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भूकंपाच्या धक्क्याने चीन सोमवारी रात्री उशिरा हादरून गेलं. चीनमध्ये झालेल्या भूकंपाची तीव्रता 7.2 रिश्टर स्केल इतकी मोजण्यात आली होती. भूकंपाचे धक्के एवढे जोरदार होते की त्याची तीव्रता थेट भारताची राजधानी दिल्लीपर्यंत पोहोचली. सोमवारी रात्री उशिरा दिल्लीकरांनाही भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाच्या धक्क्यांनी दिल्ली हादरली. भूकंपाचं केंद्र नेपाळ चीन सीमेवर असल्याचं सांगितलं जात. भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता एवढी होती की लोक घाबरून आपल्या घराबाहेर पडले. भाजप आमदार नितेश राणे आज मीरा रोडला जाणार असून मीरा रोडमध्ये झालेल्या वादामुळे नितेश राणे संध्याकाळी मीरा रोडला जाणार. स्वतः नितेश राणेंनी ट्विट करत ही माहिती दिली. मीरा भाईंदर प्रकरणी आतापर्यंत 13 आरोप्यांना अटक करण्यात आली असून CCTV footage तपासल्यानंतर आणखी लोकांवर कारवाई होणार असून अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मोठा गाजावाजा करत सुरू करण्यात आलेलं सुरत डायमंड बोर्स संकटात सापडल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण या बोर्ससाठी पुढाकार घेणारे प्रख्यात हिरे व्यापारी वल्लभभाई लखनी हेच आपला व्यवसाय पुन्हा मुंबईला हलवण्यात असल्याचं कळतंय. सर्वात मोठं कारण म्हणजे मुंबई अन्य हिरे व्यापाऱ्यांकडून त्यांना सहकार्य लाभत नाही. हे व्यापारी आपलं बस्तान सुरतला हलवण्यास तयार नाहीत. आणखी एक कारण असं की हा बोर्स सुरतमधील हिरे केंद्रापासून दूर असल्याने कर्मचारी आणि मजूर देखील काम करण्यास तयार नाहीत. एकीकडे उत्तर भारतात हाडं गोठणारी थंडी पाहायला मिळते तर दुसरीकडे महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून उत्तर भारतात थंडीचा गारवा वाढतोय. उत्तरेकडे येणारे थंडी वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील थंडीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून त्यात पुढील 48 तासात महाराष्ट्रात काही भागात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. हवामानात अचानक बदल झाल्याने महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचे सावट असून गेले 2 दिवस विदर्भातील काही शहरांत अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातून निघालेल्या मनोज जरांगे यांची पायी दिंडी पुण्यात दाखल झाली असून जालना, बीड आणि ahmednagar असे 3 जिल्ह्यांचा प्रवास करून जरांगे पुणे जिल्ह्यात दाखल झालेत. तिसऱ्या दिवशी म्हणजे 22 जानेवारीचा मुक्काम त्यांनी रांजणगाव गणपती येथे केला. आज सकाळी पुन्हा 10 वाजता जरांगे लाखो मराठ्यांसह मुंबईकडे कूच करतील. दरम्यान आज दुपारचं जेवण भीमा कोरेगाव येथे केले जाणार, तर आजचा मुक्काम पुणे जिल्ह्यातील चंदननगर येथे केला जाणार असून विशेष म्हणजे आज आणि उद्या प्रवास करून 26 जानेवारीला मनोज जरांगे मुंबईला धडकणार आहेत.
वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.